नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक जरा हॉटच असणार आहे, कारण हा व्हिडिओ मी सुरुवातीला विचार केला होता मुंबई ते चिपळूण या प्रवासावरती बनवायचा, पण जसा चिप मुंबईच्या दिवा Railway स्टेशनवरती आलो आणि नंतर जे काय घडलं त्याच्यामुळे हा टॉपिक कधी बदलला हेच समजलं नाही. तुम्हाला माहिती आहे, दिव्याच्या ट्रेनमध्ये हा नेहमीचाच प्रकार झाला आहे की माणसं पनवेलवरनं येणाऱ्या माणसांसाठी दिव्यापासूनच सीट रिझर्व करून ठेवतात आणि अशाच एका प्रकारामुळे डब्यामध्ये खूप हमरातुमरी झाली आणि शेवटी जबरदस्ती पनवेल यायच्या आधी दिव्याला जे चढलेले प्रवासी होते त्यांनी त्या सीटवरती जबरदस्ती बसले व शेवटी त्या व्यक्तीला सांगितलं, तुला ज्यांना बोलवायचं असेल त्यांना बोलव, आम्ही काही जागा सोडणार नाही. या प्रकारामुळे मग मलाही पुढे प्रत्येक स्टेशनला उतरून व्हिडिओ बनवण्याचा धीर झाला नाही आणि मीही माझ्या सीटवरती गपचूप बसून होतो आणि पनवेललाही उतरलो नाही. नंतर वीरला जरा धीर करून खालती उतरलो तेव्हा समजलं गाडी क्रॉसिंगसाठी पंधरा ते वीस मिनटं इथे थांबणार आहे. ह्या सगळ्या गडबडीत गाडी पनवेलला पण ऑलमोस्ट पंधरा ते वीस मिनटं थांबली होती, पण त्या गोष्टीकडे काही लक्ष नाही. पाहूया पुढे पण असं झालं तर गडबड होणार आहे. ऑलरेडी गाडी एक तासाच्या आसपास उशिराच धावते आहे. वीरनंतर थोडं कोकणाचं चित्रीकरण केल्यानंतर कधी करंजाडी आलं समजलंच नाही. आता बरेचसे पॅसेंजर उतरल्यामुळे ट्रेनमध्ये थोडा जाण्या येण्यापुरती व्यवस्थित जागा झाली होती, त्यामुळे विचार केला पुढे प्रत्येक ठिकाणचा छोटा छोटा शूट करावं.
क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please?
पुढचं स्टेशन खेड येणार होतं आणि उतरणाऱ्या प्रवाशांची तयारी चालू होती झाली होती आणि दरवाजावरती पण बरीच गर्दी झाली होती. मग मी पण थोडा आरामातच उतरायचं ठरवलं.
सर्व प्रवासी उतरल्यानंतर खेडला खाली उतरलो आणि अनाऊन्समेंट ऐकली तर डोकंच बधीर झालं, कारण ह्या स्टेशनवरती पुन्हा ट्रेन क्रॉसिंगसाठी वीस ते पंचवीस मिनटं थांबणार असं डिक्लेअर केलं. आणि जे झालं ते खूप विचित्र झालं. नंतर अर्धा तासाच्या हॉल्टनंतर गाडीने खेड स्टेशन सोडलं. या दरम्यान मला येणाऱ्या गाडीचं आणि माझ्या सुटणाऱ्या गाडीचं चित्रीकरण करायला वेळ भेटला. पण नंतर मनामध्ये एक शंका निर्माण झाली, कारण ह्यावेळेला गणपतीमध्ये इतक्या जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत तर त्यांचं मॅनेजमेंट कसं होईल याची चिंता होती. कारण मी ऑफ सीझनला प्रवास करत होतो आणि तरीसुद्धा गाडी ऑलमोस्ट दीड तासापेक्षा जास्त लेट झाली होती. आणि आता ह्यावेळच्या जादा गाड्या ऑलमोस्ट सगळ्या फुल झाल्या, त्यांचं मॅनेजमेंट कसं होईल त्याची चिंता आहे. प्रवाशांनी येताना आपल्याबरोबर त्यांचे खाण्याचे डबे, पाणी स्वतःबरोबर कॅरी करा, नाहीतर एक सात आठ वर्षापूर्वी झालेली कंडिशन पुन्हा होण्याची शक्यता आहे. पाहूया काय होतं ते. आता माझी गाडी बऱ्यापैकी खाली झाली होती आणि जस्ट खेड स्टेशन सोडून आता चिपळूणकडे चाललो होतो. यामध्ये मी विचार केला आणखीन चांगल्या प्रकारे जरा निसर्गाचं, कोकणाचं व्हिडिओ बनवावा आणि मग मी दरवाजावरूनच खूप सारे चांगले चांगले स्पॉट टिपण्याचा प्रयत्न केला.
अंजनी स्टेशनावरती साफसफाईची कामं चालू होती. पाहून बरं वाटलं, गणपतीच्या आधी तरी ही सर्व स स्टेशनं साफसफाई करून मोकळी होती. चिपळूणला उतरून मी माझी वाघरची एस टी पकडून गावाकडच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रो, आता मी घरी पोचलो आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ गणपतीपूर्वीच्या प्रवासाचा अपडेट समजून प्रवास करावा. तुमचा प्रवास सुखद, सुरक्षित आणि टायमात पूर्ण हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना. शेवटी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.